आपण पाहताय झी चोवीस तास. युवासेना अध्यक्ष Aditya Thackeray यांनी अरविंद सावंत यांच्यासाठी Mumbai तल्या शिवडीत एक रोड शो केला. या रोड शो मध्ये मोठ्या संख्येनं तरुण सहभागी झाले होते. या रोड शो संपल्यानंतर Aditya Thackeray यांनी मैदानात क्रिकेट खेळून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. Aditya Thackeray यांची बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
युवा सेना प्रमुख Aditya Thackeray सध्या आपल्याला बघायला मिळते की ते क्रिकेटच्या मैदानात स्वतःची फलंदाजी आहे ती करताय आणि हाच उत्साह आहे. आज दिवसभर वेगवेगळ्या प्रचाराच्या माध्यमातून त्यांनी सहभाग घेतला होता आणि आता क्रिकेटच्या द्वारे आपला जो आनंद आहे तो ते व्यक्त करतायत. निवडणुकीच्या काळामध्ये फलंदाजी आणि षटकार मारण्यामध्ये प्रत्येकजण पुढे असतो आणि यातच आता अ, स्वतः Aditya Thackeray आहेत. काय सांगाल?
अभी सिलेक्शन को जाऊंगा शायद मैं.
I P एलच्या सिलेक्शन मध्ये संधी मिळाली तर तिकडेही पुढे राहणार?
नक्कीच मजा येईल. Mumbai इंडियन्ससाठी खेळू मग थोडं खरं. पण मला वाटतं निवडणूक आणि I P L एकत्र संपतंय.
नक्कीच, निवडणुकांसोबतच I P एलचा माहोल आहे आणि त्याच माहोलचा आनंद जो आहे युवा सेना प्रमुख Aditya Thackeray यांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ रवी सह सुस्मिता भदाणे, झी मीडिया, Mumbai.